दीपवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. दापोली मौजे लोणवाडी गावात अंतर्गत जाणारा रस्ता एक महिन्यात खराब, नाराजीने स्थानिक नागरिक उतरले रस्त्यावर. आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यतत्परतेचं कौतुक, दापोलीतील कुटुंबाला दिली तातडीची मदत. महाडमध्ये उधळलेल्या रेड्याला पकडण्यात यश, शहरवासियांनी सोडला सुटकेचा निश्वास. आणि पेण तालुक्यातील दादर गावचा सर्वांगीण विकास करणार, अतुल म्हात्रे यांचं आश्वासन. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली मौजे लोणवाडी गावात अंतर्गत जाणारा रस्ता हा मे महिन्यामध्ये तयार करण्यात आला होता. मात्र यंदाच्या मुसळधार पावसात हा डांबरीकरण केलेला रस्ता अवघ्या एका महिन्यातच खराब झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाल्याने ही अवस्था झाल्याचा स्थानिकांनी आरोप केलाय. अवघ्या एका महिन्यातच पहिल्या पावसातच रस्त्याची अवस्था ही झाली असल्याने परिसरातील नागरिक आणि प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. मात्र याचा मनस्ताप किती सहन करणार या नाराजीने अखेर येथील स्थानिक नागरिक आता रस्त्यावर उतरले आहेत. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांना दापोली तालुक्यातील साखरोळी गावामधील एका कुटुंबाने संपर्क केला आणि घरात पावसाचे पाणी शिरल्याने त्यांना बाहेर पडण्यासाठी जागा नसून पाणी देखील वाढत चाललं असल्याची संपूर्ण परिस्थिती सांगितली. ही परिस्थिती कळल्यावर लगेचच आमदार योगेशदादा कदम यांनी क्षणाचाही विलंब न करता युवासेना शहर प्रमुख स्वप्नील पारकर यांना संपर्क साधून या घटनेबाबत कळवून तातडीने मदत कार्यासाठी पोहोचा म्हणून आदेश दिले. तर शिवसेनेचे विभाग प्रमुख संदीप नवरत आणि दापोलीचे तहसीलदार यांना देखील त्यांनी कळवलं. दरम्यान अर्ध्या तासाच्या आत या कुटुंबाला मदत पोहोचली आणि त्यांना या संकटातून सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. त्यामुळे युवासेनेचे पदाधिकारी आणि प्रशासनाने कार्यतत्परता दाखवून वेळेत या कुटुंबाला मदत केली, याबद्दल प्रशासनातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे तसेच स्वप्नील पारकर, निखिल परब, संदीप नवरत, निलेश शेठ, राजू चोरगे यांचे कौतुक आणि आभार आता व्यक्त करण्यात येत आहेत.
महाड शहरामध्ये एका उधळलेल्या रेड्याने सुमारे सात ते आठ जणांना उडवलंय. यातील तिघे जण गंभीर जखमी आहेत. दैनिक सागर कार्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या हेडीतून एक उधळलेला रेडा धावत आला आणि त्याने रस्त्यात एका दुचाकीस्वारावरती हल्ला चढवून त्याला जखमी केलंय. त्यानंतर तो रेडा भिलारे मैदानाच्या दिशेने गेला. भिलारे मैदानात एकाला उडवून पुढे एका कारलाही या रेड्याने उडवलंय. यानंतर हा रेडा काकरतळे मोहल्ला बाजूला जाताना एका तरुणाला उडवून एस टी स्टँडवरती एका तरुणीला उडवून गंभीर जखमी त्याने तिला केलंय. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने शहरातील काही नागरिक थोडक्यात बचावले, तर हा रेडा आता डोंगराच्या दिशेने पळून गेल्याचं समजतंय. पोलीस प्रशासन आणि पशुवैद्यकीय प्रशासन या उधळलेल्या रेड्याचा शोध घेत आहेत. तर पेण तालुक्यातील दादर गाव हे पूर्वीच्या काळात भाताचं कोठार म्हणून ओळखलं जायचं. मात्र एकोणीसशे एकोणनव्वदच्या महापुरात गावाची बंदिस्ती तुटून हजारो एकर शेती नापीक झाली. तेव्हापासून दादर गावात एकही भाताचा दाणा पिकला नाही. मात्र तरी देखील अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याने इथे आत्महत्या केली असल्याची घटना घडली नाही. पुढे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत दादर गावाला आमदार होण्याची संधी मिळत असून जर मला विधानसभेत जाण्याची संधी मिळाली तर हे सर्व प्रश्न सोडवून दादर गावाचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं प्रतिपादन आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी दादर गावातील जाहीर सभेत केलंय. अतुल म्हात्रे यांची ढोलताशांच्या गजरात दादरखाडी येथे गावातील अतुल म्हात्रे यांची ढोलताशांच्या गजरात दादरखाडी ते गावातील कालभैरव मंदिराच्या सभामंडपात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका शाखा खेडच्या वतीने नुकताच विद्यार्थी गुणगौरव आणि शिक्षक सन्मान सोहळा तालुका अध्यक्ष शरद भोसले यांच्या अध्यक्षतेखाली गणेश मंगल कार्यालय भरणे नाका येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी सुमारे एकशे अठ्ठावीस सन्मानार्थींचा सन्मान संघटनेच्या वतीने भेटवस्तू, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, गुलाब पुष्प, श्रीफळ देऊन करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी संजय दरेकर, सखाराम मोहिते यांच्यासह केंद्र प्रमुख मंगेश भोसले, विश्वनाथ पवार, भास्कर जंगम, विजय निकम, दिलीप सावंत यांचा देखील सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच तालुक्यातील सन दोन हजार तेवीस चोवीस मधील सेवानिवृत्त शिक्षकांसह बी एड, एम ए तसेच नेटसेट अन्य उच्च शिक्षण घेतलेले शिक्षक, जिल्हा परिषद पुरस्कार प्राप्त आदर्श शाळा, आदर्श शिक्षक, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा गुणानुक्रमे तीन क्रमांक प्राप्त शाळा, विविध सामाजिक शैक्षणिक संस्थांचे आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक यांना देखील यावेळेस गौरवण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवर दिलीप महाडिक, अंकुश गोफणे, रुपेश महाडिक, संतोष पावणे, संजय दरेकर, सखाराम मोहिते यांच्यासह अन्य मान्यवर यांनी सदर सोहळ्याबद्दल आणि संघटनेच्या इतर कार्यक्रमांचे उपस्थित राहून कौतुक केले आणि संघटना पदाधिकाऱ्यांनी संघटनेची ध्येय धोरणे तसेच संघटनेचे शिक्षक, पालक, विद्यार्थी या सर्वांसाठी सुरू असलेल्या कार्याबद्दल सभागृहातील उपस्थित सर्व शिक्षकांना माहिती दिली आणि संघटनेच्या प्रवाहात आपले योगदान देऊन शिक्षक समितीच्या प्रवाहात सामील होऊन समितीचा आवाज बुलंद करून शिक्षकांना न्याय मिळवून देणाऱ्या लढ्यात सहभागी होण्याचे आणि त्याला साथ देण्याचं आवाहन देखील दिलं. म्हसळा शहरासह तालुक्यात देखील मुसळधार पाऊस कोसळून अनेक भागात पाणी साचल्याने पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे आजूबाजूच्या गावातील नागरिकांना देखील म्हसळा शहराकडे येण्यासाठी बायपास मार्गे येणं भाग पडलं. एकंदरीत सर्वाधिक पाऊस म्हणजेच दोनशे चार मिलीलीटर एवढा पाऊस म्हसळा तालुक्यात झाल्याने अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली. शहराला मुख्य रस्त्यावरती पाण्याची तळी साचल्याने पुराचं स्वरूप प्राप्त झालं होतं. बाजूलाच असणाऱ्या ढोरजे पुलावरून देखील पाणी जात असल्याने येथील चार गावांचा संपर्क तुटला होता. मात्र रात्री पावसाचा जोर कमी झाल्याने येथील पाणी ओसरल्याची माहिती आता समोर आली आहे.